लक्ष्मी निवास या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की सिद्धूला त्याचे मित्र अगदी फोर्स करतात की या नाशिक ढोलवर जर सिद्धू नाचला नाही तर सिद्धूला खरंच लागलेलं आहे असं आपण समजायचं. आणि नाशिक ढोल म्हणजे सिद्धूचा वीक पॉईंट असतो. सिद्धू रस्त्यावर अगदी काहीही भान न ठेवता नाचायला सुरुवात करतो. भान विसरून तो जोरजोरात नाचू लागतो आणि समोरून रस्त्यावरून भावना येतच असते. भावनाला हे सर्व पाहून खूप मोठा धक्का बसतो. भावना सिद्धूला म्हणते की तुम्ही माझ्याशी धादांत खोटं बोललात आणि त्याची तुम्हाला जरासुद्धा लाज वाटत नाही आहे का हो? माझ्यामुळे तुम्हाला लागलं आहे म्हणून मी अक्षरशः रडते आहे आणि तुम्ही ते खोटं बोलून माझ्याशी अगदी आनंदात आहात. आता मला तुमचं तोंडही बघायचं नाही आहे. इथून पुढे माझ्या तोंडासमोर जरी आलात तरी तुमचं काही खरं नाही आहे. तुमचं तोंड आता मला आजपासून अजिबात कधीही दाखवू नका. आणि आता सिद्धूचं काहीच खरं नाही आहे. आता रुसलेल्या भावनाला सिद्धू कसं मनवणार?